साताऱ्याच्या निवडणुकीसंदर्भात अनेक तर्कवितर्क विणले जात होते. छत्रपती उदयनराजेंना पुन्हा तिकीट दिलं जातं की नाही या संदर्भातही कोणतीही स्पष्ट भूमिका कोणाकडूनच बाहेर येत नव्हती. मध्यंतरी दिल्लीत अमित शहा यांच्या भेटीसाठी छत्रपती उदयनराजे यांना बराच वेळ ताटकळत बसावं लागलं होतं. यामुळेही छत्रपतींना वेटिंगवर ठेवला जात आहे, त्यांना तिकीट दिलं जात नाही अशी चर्चा आणि टीका मोठ्या प्रमाणात राजकीय वर्तुळात सुरू झाल्या होत्या. अर्थातच यामुळे भाजपाबद्दल नकारात्मक वातावरण निर्माण व्हायला लागलं होतं. त्यामुळे सरते शेवटी आता भाजपाची जी यादी जाहीर झाली आहे त्यामध्ये महाराष्ट्रातलं एक नाव म्हणजे छत्रपती उदयनराजे यांचंही तिकीट फायनल झालं असं स्पष्ट झालंय. मग प्रश्न निर्माण होतो की उदयनराजे यांना तिकीट द्यायचं होतंच तर मग इतका उशीर का लागला, नेमकं कशामुळे उशीर लागला आणि हे तिकीट त्यांना देण्यासाठी काही दबाव होता का की काही दुसरे समीकरण आहेत, हे बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. या विषयाचा अभ्यास करत असताना मुख्य म्हणजे तीन गोष्टी आपल्या समोर येतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे छत्रपतींच्या गादीचा भारतीय जनता पक्ष पूर्णपणे आदर करतो, सन्मान देतो. ही बाब पुन्हा एकदा अधोरेखित करायची होती, कारण गेल्या एक दीड महिन्यापासून ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षावर टीका केली जात होती, सर्वसामान्य नागरिकही छत्रपतींना तिकीट का दिलं जात नाही या गोष्टींमुळे रोष व्यक्त करत होते. विशेष करून सातारा जिल्ह्यातील छत्रपतींचे जे समर्थक आहेत त्यांनी हा मुद्दा मोठा लावून धरला होता. त्यामुळे कुठेतरी भारतीय जनता पक्षाची व एकंदरीतच महायुतीची प्रतिमा कुठेतरी नकारात्मक व्हायला लागली होती. तो सेटअप बदलावा यासाठी त्यांनी उदयनराजे यांना तिकीट देऊन आपली प्रतिमा सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न केलाय असं बोलल्या जात आहे. यामधला दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे कोल्हापूरमधून छत्रपती शाहू महाराज उभे आहेत. आता साहजिकच राजकीय रिंगणात म्हटल्यावर त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप होणार. म्हणजे अगदी गेल्या काही दिवसांपूर्वी महायुतीच्या उमेदवाराने छत्रपती शाहू महाराज यांच्या वंशावळीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता आणि या छत्रपतींचे वंशज नाही असा एक म्हणण्याचा त्यांचा अर्थ होता. अर्थात यामुळे छत्रपतींचा अपमान झाला ही भूमिका घेऊन महाविकास आघाडीने रान पेटवलं होतं. आता अर्थातच छत्रपती उदयनराजे ही मैदानात आहेत आणि ते महायुतीकडून उभे आहेत, म्हणजे महाविकास आघाडीलाही उदयनराजे यांच्यावर टीका करताना अत्यंत खबरदारी घ्यावी लागणार आहे, कारण ते जे बोलतील त्या संदर्भात महायुती छत्रपतींना पुढे राजकीय संस्कृतीवर वार करू शकते. म्हणजे आताचा विचार केला तर एक छत्रपती आघाडीकडे तर दुसरे छत्रपती महायुतीकडे असल्याने आरोपांच्या समीकरणात केवळ महायुती नकारात्मक होणार नाही याची या माध्यमातून खबरदारी घेतली असावी अशी ही चर्चा आहे. यामधला तिसरा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे छत्रपती उदयनराजे यांचा साताऱ्यात मोठा चाहता वर्ग आहे.
त्यामुळे जर उदयनराजे यांना उमेदवारी दिली नाही तर असंतोष निर्माण झाला असता, ही पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जो उमेदवार दिला असता त्याचा प्रचार उदयनराजेंच्या समर्थकांनी केला नसताच, पण त्या उमेदवाराला पाडण्यासाठीही त्यांनी प्रयत्न केले असते असंही बोलल्या जातं. आणि अर्थातच ते भारतीय जनता पक्षाला कोणत्याही परिस्थितीत परवडणारं नव्हतं. त्यातली दुसरी शक्यता अशी आहे की जर तिकीट उदयनराजेंना मिळालं नाही तर याचा फायदा घेऊन शरद पवार उदयनराजेंना आपल्या पक्षात घेतील. अर्थातच असं जर घडलं असतं तर भारतीय जनता पक्षासाठी म्हणजेच महायुतीसाठी ही मोठी डॅमेज करणारी बाब ठरली असती. आता एकंदरीत हा केवळ शक्यता जरी असल्या तरी यामध्ये कुठे ना कुठे तर्काचे मुद्देही दिसून येतात अशी ही चर्चा आहे. छत्रपतींना तिकीट देण्यामागे आपल्या मते नेमकं काय कारण असू शकतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.